श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यातल्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते, कारण या दिवशी महर्षी वेद यांचा जन्म झाला होता असं मानलं जातं. त्यांनी महाभारत पुराणकथा लिहिल्या आहेत. यंदा गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी साजरी होणार आहे. या दिवशी गुरुची मनोभावे पूजा केल्याने विशेष लाभ होतात असं मानलं जातं. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा सुद्धा म्हणतात. महर्षी वेद व्यास यांना वेदाचे ज्ञान होते. महर्षी वेद व्यास यांना सात चिरंजीवींपैकी एक मानलं जातं, म्हणजेच ते अमर आहेत आणि आजही जिवंत आहेत असं मानलं जातं. धार्मिक ग्रंथामध्ये त्यांना भगवान विष्णूंचे रूप मानले गेले आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी पूजा पाठ केल्याने आणि उपवास केल्याने कुंडलीतील गुरुदोष आणि पितृदोष संपतात. याशिवाय नोकरी, व्यवसाय, करिअरमधील अडचणी, अडथळे देखील दूर होतात. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर गुरुपौर्णिमेचं नक्की महत्त्व काय आहे, तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्या की ज्यामुळे आपलं आयुष्य सुखकर होईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता गुरुपौर्णिमा म्हटलं की आपला जो काही गुरु आहे त्या गुरुची आपण सेवा करत असतो, मग तुमचा गुरु कोणताही असो. तर आता आपण गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करू शकता. तसेच तुम्ही गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. मग गुरुपौर्णिमेच्या अगोदर सात दिवस आपण हे पारायण करू शकता. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण कधीपासून करू शकतो, तर पंधरा जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत आपण गुरुचरित्र पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायणाचे अनेक फायदे आहेत. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी, आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता खरं सांगायचं झालं तर सर्व संकटांवरती रामबाण उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण आहे.
जेव्हा आपण सर्व काही करून थकत असतो, म्हणजे अगदी तुम्ही भरपूर सेवा करता, देवाची मनोभावे पूजा करता, पण तरी पण आपल्याला फळ काही मिळत नाही. आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं फळ हे काही मिळत नाही. आपल्याकडून काय चुकतंय ते देखील आपल्याला समजत नाही. मग अशा वेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण जरूर करा. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. पण गुरुचरित्र पारायण करताना त्याचे काही नियम आहे, ते नियम पाळून तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. आता भरपूर जण गुरुचरित्र पारायण करत नाही किंवा करण्यासाठी घाबरतात, कारण की त्याचे नियम खूप मोठे आहेत आणि ते पाळणे शक्य होत नाही. पण खरं सांगायचं झालं तर तुम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायण करायला घेशाल ना, तेव्हा स्वामी महाराज आपल्याकडून आपोआप ते पारायण करून घेत असतात. त्यामुळे तुम्ही चिंता अजिबातही करू नका. पहिले दोन तीन दिवस खूप अवघड वाटते, पण त्यानंतर आपल्याला सवय झाल्यावर आपण गुरुचरित्र पारायण जर तुम्ही एकदा केलं ना, तर पुढच्या वर्षी बरोबर तुम्ही गुरुचरित्र पारायण हे करशालच. वर्षामधून आपण तीन वेळा गुरुचरित्र पारायण हे केलंच पाहिजे. मग तुम्ही गुरुपौर्णिमेला करा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असेल तेव्हा करा, किंवा अगदी तुम्हाला या दिवसांमध्ये शक्य होत नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवसांपासून सुरुवात करू शकता. फक्त अमावस्या असेल तेव्हा आपल्याला सुरुवात करायची नाही. मग आपण शुक्रवारपासून या पारायणाला बसू शकतात. आता भरपूर जणांना प्रश्न पडतो की आम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असलं की संकटे हे येतच असतात, आमच्याच्याने ते काही पूर्ण होत नाही. पण खरं सांगायचं झालं तर आपल्या अवतीभोवती जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ना, ती आपोआप आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करायला बसू ना तेव्हा ती दूर जात असते व आपल्या सभोवताली सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती तुम्हाला पारायण करण्यापासून अडवत असते. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या मनामध्ये निश्चय करा, संकल्प करा की आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचेच आहे. बघा, तुमच्याकडून गुरुचरित्र पारायण स्वामी स्वतः पूर्ण करून घेतील. तसेच आता आपण स्वामी चरित्र सारामृत देखील पठण करू शकता. अगदी तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची सेवा करू शकता. मग तुम्ही या ज्या काही सेवा आहे त्या संकल्प करून देखील या सेवा करू शकता. याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तसेच आपण तारक मंत्र देखील पठण करू शकता. अगदी आजपासून जरी तुम्ही या सेवेला सुरुवात केली ना तरी पण चालेल. आपल्याला रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. फक्त तुम्ही एक संकल्प करायचा आहे की मी आजपासून तारक मंत्र म्हणणार आहे किंवा मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे किंवा मी अकरा दिवसाची सेवा करणार आहे. आपण जेवढ्या दिवसाची सेवा करणार आहोत तेवढे आपल्याला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तसेच ही सेवा करण्या अगोदर आपण केंद्रामध्ये नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचे आहे. तुमची इच्छा मनोकामना स्वामींना सांगायची आहे. तसेच आपण जेव्हा नारळ ठेवत असतो तेव्हा आपण किती दिवसाची सेवा करणार आहोत, कोणती सेवा करणार आहोत हे देखील स्वामी माऊलींना सांगायचं आहे.
एक लक्षात ठेवा की आपल्या आई वडिलांनी जी काही सेवा केली असेल त्याचे पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. आपण जी काही सेवा करत असतो त्याचे पुण्यफळ हे आपल्या मुलांना मिळत असते. त्यामुळे कधीही सेवा करायला चुकायचं नाही. आपण जेवढी सेवा करू ना तेवढा आपला बँक बॅलन्स वाढत जातो. जसे आपल्या पैशांना महत्त्व आहे ना तसेच सेवेला देखील महत्त्व आहे. आपल्यावरती जर एखादं संकट आलं ना तर नक्कीच आपल्या सेवेमुळं त्या संकटाचा वेग देखील कमी होत असतो. आता काही म्हणतील की संकट येणं थांबणार आहे असं तर होऊ शकत नाही. खरं तर वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास हा अतूट असला पाहिजे. मग तुमच्यावरती कितीही मोठं संकट येऊ द्या, तुम्ही अगदी हसत हसत त्या संकटाला सामोरे जाल. आता ज्यांना तारक मंत्राची सेवा देखील करणे शक्य होत नाही तर त्यांनी फक्त नामस्मरण करावे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करत राहायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण दिवसातून हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी उठता बसता तुम्ही कोणतंही काम करत असो तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळेल व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.